धनत्रयोदशीमध्ये आपल्याला माहिती आहे, धनत्रयोदशीमध्ये दैवत कोणतं आहे, मुख्य दैवत कुठलं, तर धन्वंतरी. आणि त्यामध्ये म्हणजे धन त्याची पण पूजा करतात बरेच जण, पण खरं धन काय आहे? आरोग्यम धनसंपदा. तर आरोग्याची आपण पूजन व्हावं यासाठी, आरोग्य सगळ्यांचं अबाधित राहावं यासाठी धन्वंतरींची पूजा केली जाते. आता यामागची कथा अशी आहे, विद्याधरी नावाचे एक ऋषी होते. काहींच्या मते विद्याधरी एक स्त्री होते, आता माहीत नाही, पण विद्याधरी नावाचे एक ऋषी होते. त्यांनी पुष्पमाला, पारिजाताची पुष्पमाला ही दुर्वासा ऋषींना दिली. दुर्वासा ऋषी म्हणाले, मी साधू, मी या सगळ्याचं काय करणार. मग तिथूनच इंद्र ऐरावतावरनं चालले होते. तर त्यावेळेला दुर्वासा ऋषींनी इंद्राला ती पारिजाताचा हार दिला फुलांचा. इंद्राला थोडा अहंकार झाला होता. मग त्याला असं वाटलं की या हाराचं मी काय करू, म्हणून मग त्याने तो हार ऐरावताला दिला. ऐरावताने तो हार घेतला आणि पायदळीत उडवला. आणि मग हे सगळे दुर्वासा ऋषींसमक्ष झालं, म्हणून मग त्यांना कोप झाला, मग ते रागावले आणि मग त्यांनी ठरवलं की आता शाप द्यायचा. म्हणून मग त्यांनी इंद्राला शाप दिला की तुझं सगळं ऐश्वर लुप्त होईल. आणि तसं म्हटल्या वेळेस लगेचच इंद्राचं सगळं स्वर्गातलं ऐश्वर हे समुद्रामध्ये गेलं. समुद्रामध्ये गेलं, मग तिथेच ते राहिलं. आणि मग विष्णूकडे सगळे देवता गेले. मग ते म्हणाले की आता सगळं ऐश्वर यावं आणि इंद्र पण परत तेज संपन्न व्हावा, कारण तो निस्तेज झाला, तर यासाठी काहीतरी करावं. तर भगवान विष्णूंनी सांगितलं की ठीक आहे, मी तुम्हाला मदत करतो आता यामध्ये, पण शेवटच्या वेळेला आपल्याला जे मी सांगेल तर शेवटच्या कालावधीत आपल्याला महादेवांची पण गरज भासणार आहे. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिथे त्यांनी सांगितलं मंदराचल पर्वत जो आहे त्याला रवी करा, वासुकी सर्पाला दोरी रस्सी करा, आणि माझ्या खाली म्हणजे ते त्यांनी मग त्यावेळेला आपल्याला माहिती की कुर्मा अवतार धारण केला. त्यांच्या म्हणजे कुर्मावतार म्हणजे कुर्मांच्या वर मंदराचल पर्वत ठेवून मग ते घुसळण योग केला. या घुसळण योगाला आमच्या योग मार्गामध्ये प्राणायाम म्हटलं जातं. प्राणायाम आहे हा एक प्रकारचा. तर इथे काय, तर एकीकडे देवता, एकीकडे दानव, मग यांचंही घुसळण म्हणतो आपण. आणि जिथे घुसळण होते त्याला आम्ही सुषुम्ना नाडी म्हणतो. आणि जशी त्या सुषुम्ना नाडीतून कुंडलिनी किंवा प्राण ऊर्जा वर सरकते, तर प्राण ऊर्जा वर सरकली की मग आपल्याला 14 रत्न प्राप्त होतात. तर असं आम्ही याला घुसळण योग प्राणायाम म्हणतो, अनुलोम विलोम असं त्याला म्हणतो. तर असा घुसळण योग झाला आणि मग 14 रत्न त्यातनं बाहेर पडले. यामध्ये 14 रत्न आपल्याला माहिती असतील, पण थोडेफार काय काय नावं पुढे मागे होईल नको. तर पहिलं पहिलं त्यातनं लक्ष्मी बाहेर आली, कौस्तुभमणी बाहेर आला, पारिजातक वृक्ष किंवा काही जण त्याला कल्पवृक्ष म्हणतात ते आलं, सुरा, सुरा म्हणजे मदिरा, ते तर सुराला घेऊन अलक्ष्मी बाहेर आली, तिच्याबद्दलचा नंतर आहेच आहे वर्णन. धन्वंतरी देव बाहेर आले, जे अमृत कलश घेऊन आले, अमृत आणि धन्वंतरी. चंद्रदेव ते आले, कामधेनू गाय आली, ऐरावत हत्ती, रंभा नावाची अप्सरा बाहेर आली, उच्चैश्रवा नावाचा एक घोडा होता जो मनोवेगाने धावायचा तो आला, शारंग, अजून धनुष्य, शंख, एवढे हे सगळे 14 रत्न बाहेर आले. तर यामध्येच त्याच दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी अमृताला घेऊन बाहेर आले. तर त्या दिवशी त्यांचं पूजन केलं जातं, म्हणजे धन्वंतरींचं पूजा केलं जातं. तर ते जेव्हा बाहेर आले, धन्वंतरी जेव्हा अमृत कलश घेऊन बाहेर आले, त्यानंतर सगळ्यांना अमृत हवं होतं आणि रत्न वगैरे सगळं तर मिळाले, पण अमृत हवंय. तर यासाठी मग सगळ्या मोठी चढाओढ झाली. ग्रंथस्थ खूप मोठं वर्णन आहे याचं, पण मी मूळ मुद्द्यावर येतो. तर असुरांबरोबर झटापट सुरू झाली त्यांची, आणि त्या झटापटीमध्ये घडलं असं की ते अमृत जे आहे कुंभामधलं, अमृत कुंभातलं, ते झटापटीमध्ये त्यातले 12 थेंब बाहेर पडले. तर ते 12 थेंब जे होते त्यातले 8 थेंब हे पृथ्वीच्या बाहेर पडले. पृथ्वीच्या बाहेर, पण हा प्रकार जो आहे पृथ्वीवर घडला नाही, हे पृथ्वीवर काही अंतरावर घडला. तर 12 थेंबातले 8 थेंब बाहेर पडले, 4 थेंब पृथ्वीवर पडले. तर त्यातले ते थेंब कुठे कुठे पडले, तर ते म्हणजे हरिद्वार, अजून प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. आणि विशेष गंमत अशी आहे की याच 4 ठिकाणांवरती दर काही कालावधीनंतर, दर 12 वर्ष ना का 6-16 वर्ष बहुतेक, तर तिकडे कुंभमेळा येतो.
अच्छा.
कुंभमेळा यासाठी तिथे होतो कारण तिथे अमृताचे थेंब तिथे डिरेक्टली पडले. कुंभमेळा तिथे होतात. बरं, या विषयाला लागून एक थोडासा एक वेगळा विषय सांगतो. सद्गुरू कृपा म्हणजे काय? सद्गुरू कृपा किंवा आता आपण यामध्ये काय म्हणजे कुंभमेळा कसा बघतात, तर ती सायकल जी आहे ती गुरुची सायकल म्हणजे ज्युपिटर जो आहे, तर ती काही वर्षांची जी सायकल आहे ती पूर्ण झाली की त्यानंतरच कुंभमेळा येतो आणि तो त्या त्या ठिकाणावरती ठरला जातो.
बर.
या सायकलला महत्व काय आहे, तर आता ही सायंटिफिकली प्रूव्ह झालेली गोष्ट आहे का नाही बघा, आणि तज्ज्ञांनी गुगल सर्च करावं. तर यामध्ये काय आहे, तर पृथ्वीवरती कितीतरी ॲस्टेरॉइड्स येत असतात. ॲस्टेरॉइड्सला मराठीमध्ये काय म्हणतात मला माहित नाही.
बर.
तर ते म्हणतात ना, असा मोठा दगड असतो जो हा, तर पृथ्वीपेक्षा पण कित्येक मोठ्या साईजचे ते ॲस्टेरॉइड्स असतात, तर ते येत असतात, पण त्यांना अडवतो कोण?
धूमकेतू.
ज्युपिटर.
अच्छा.
पृथ्वीपासून कित्येक अंतरावरती लांब असलेला देवग्रह ज्याला ज्युपिटर म्हणतो आपण, बृहस्पती, त्या बृहस्पती कित्येक येणारे पृथ्वीवरचे आघात स्वतःवर घेतो आणि तो बाहेर हटवतो, म्हणजे बाजूला करतो त्या ॲस्ट्रॉइड्सला. यालाच सद्गुरु कृपा म्हणतात. सद्गुरूची गरज का? तर तो त्याच्या भक्त किंवा त्याच्या शिष्यांवर येणारे कित्येक अडचणी जे आहेत तो अशा प्रकारे त्याच्या नकळत लांब करत असतो, म्हणून सद्गुरूची गरज असते प्रत्येकाला. तर मी हे एक उदाहरण दिलं.
हा हा.